की जय.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री
ज्ञानदेव
पंढरीनाथ
भगवान की जय.
सती अनुसया
माता की जय.
सद्गुरु माऊली
बाबा की जय.
स्वामी दत्तात्रय
जनार्दन एकनाथ महाराज
की जय.
या बलराम
चंद्र की जय.
पवन सुत हनुमान
की जय.
बोलो रे भाई साधू संत
की जय.
सब देवी देवता
की जय.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर.
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री
गुरुवे नमः.
पूजा गुरुची होतसे वाचने त्याचे भावना तसेच जगी वागणे जरी प्राण
जाई क्षणा.
श्री सद्गुरुनाथ
महाराज की जय.
सावळे गुरुवाय सावळे गुरुवाय सावळे गुरुवाय सावळे सर्वांनी बोला.
सावरिये
गुरुदेवा, गुरुदेवा,
हे सावरिये
मुझे
सावरिये
रमशीलया देवी, रमशीलया देवी, सावरिये गुरुवाई, आमुची सावरिये गुरुवा, आयमुचे
सावरिये
नालीन तुझला तुझला नालीन तुझला नालीन तुझला तुझला तुझलाने अश्रुजलाने पूजिन भाव तुम्ही सावरिये गुरुवा रमशीलया देवी सावरिये गुरुवा.
सावरिये गुरुवाई
सावरिये
सावरिये गुरुवाई
बसविन सिंहासनी हृदयाच्या, बसविन सिंहासनी हृदयाच्या, सोहम जो तो जाणे, सोहम जो तो जाणे, सावरिये गुरुवाई आमुचे
सावरिये
गुरुवाई
जीव भाव तुझ्या अर्पण करुणी. हे गुरुदेवा, जीव भाव तुझ्या अर्पण करुणी, देह तुझ्या पदिवाई, देह तुझ्या पदिवाई, सावरे गुरुवाई रमशील या गुरु, सावरे गुरुवाई, सावरे गुरुवाई, आमुचे सावरे गुरुवाई.
सावरिये गुरुवाई
हे गुरुदेवा,
सावरिये गुरुवाई अमुची सावरिये गुरुवाई.
आता तुकल्या दास मने वरदया, आय तुकल्या दास मने तुकल्या दास मने वरदया, नवरो भेद कुठेही, हा नवरो भेद कुठे, सावरे गुरुवाई, सावरे गुरुवाई, आमुचे सावरे गुरुवाई.
सावरिये गुरुवाई सावरिये गुरुवाई अमुची सावरिये गुरुवाई.
श्री सद्गुरु
महाराज की जय.
सर्वश्रेष्ठ नाथराय परमपिता परमात्मा स्वयं पांडुरंग परमश्रेष्ठ परब्रह्ममूर्ती आम्हा सर्वांची sadguru माऊली ब्रह्मलीन विधी मोतीराम बाबाजी, आदिशक्ती जगत जननी सती अनुसया माताजी, आपणा सर्वांच्या कल्याणाकरता उद्धाराकरता अवतरलेली साधू संत ऋषी मुनी जपी तपी आणि प्रगट दिनाचं जानेवारी 7 ते 13च्या कार्यक्रमाचं आयोजक परमपूजनीय शिवनाळा ग्रामवासीय जनता जनार्दन माता भगिनी बालगोपाल, शिवनाळा गाव परम पावन तीर्थक्षेत्र आहे माझ्या मायबाप हो, आणि सकल साधू संतांचं माहेर घर पण. आपणा सर्वांवर संत महात्म्यांची अपरंपार कृपा ही कृपा आहे. संत महात्म्यांच्या कृपेनं, संत महात्म्यांच्या दर्शनानं ज्याला पद्मनाभ नारायण म्हटलेला आहे तो आपणा सर्वांचा सखा आहे, पाठीराखा आहे. तो मागे पुढे उभा आहे सांभाळित
आली आघात निवाराया.
असा हा अवर्णनीय सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीत सर्वांच्या सहकार्यानं शेवट गोड करी, त्या शेवटचा दिवस गोड व्हावा, हा अलभ्य लाभही लाभ प्राप्त होणार आहे. पांडवांनी रासू यज्ञ केलं होतं माझ्या मायबाप हो. 100 यज्ञाची पूर्णाहुती तेव्हा कुठं स्वर्गात एक घंट वाजायचं, पण 100 यज्ञाची पूर्णाहुती न होता स्वर्गात हजारो घंटे वाजायला सुरुवात झालेला आहे. धर्मराजाने विचारलं, ब्रह्मांड नायका, अहो 100 यज्ञाची पूर्णाहुती न होता हजारो घंटे वाजत आहे, काय आहे बा? ब्रह्मांड नायकाने सांगितलं, ब्रह्मर्षी शुकाचार्य महाराज आलेले आहे. आपल्या रासू यज्ञातलं एक शीत खाल्लं आणि त्याचं फळ केवढं मोठं मिळालं, हजारो घंटे वाजत आहे. अनहद वेणू संकजांजरी घांगरी आवाजे, मृदंग विना टाळ नगारा गगनांबर. सोम हंसायसा निघी प्रतिध्वनी, गुंजारे गगनी श्वासोश्वास. तुकड्या दास म्हणे हा वेणू देवाचा, जाना तो भाग्याचा योगीराज. आणि खरोखरच आपणा सर्वांचं भाग्य उदयाला आलेलं आहे. खरं जर म्हणायला जावं तर भाग्यवंत कुणाला म्हटलेलं आहे माझ्या मायबाप हो? ज्याने ईश्वरा समर्पित व्हावे, ज्याने ईश्वरा समर्पित व्हावे. बोला बोला,
समर्पित
सर्वांनी बोलावं. ज्याने
समर्पित
बोला बोला,
ज्याने ईश्वरा समर्पित व्हावे, ज्याने ईश्वरा समर्पित व्हावे.
आनंद गतीने ईश्वराला समर्पित झालेला भाग्यवंत, अनन्य भावाने जो शरण गेलेला आहे, जो समर्पित झालेला आहे, तो भाग्यवंत आहे. देवाशी जो शरणागत झालेला आहे तो भाग्यवंत आहे. ज्ञानेश्वर माऊलीनी हा देखे तोची धन्य भाग्यवंत, तोची भाग्यवंत. और नैनाचे रूप जो आहे sadguru कृपेनं ज्यांनी पाहिलं, नैनाचे रूपांत ज्यांना दर्शन झालेलं आहे, नैनाची ज्योत आहे, जो देखे गुह्य पावे, गुह्य आहे ते नाही मिळाला शास्त्राला चारही वेदाला, चारही वेदाला स्वाही शास्त्राला, अठराही पुराणाला, नाही तो मिळाला प्राप्त झाला. पंढरीचा राजा जो परपिता परमात्मा आहे, स्वयं पांडुरंग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथाला माझ्या पांडुरंगाला, विठ्ठलाला जो शरण गेलेला आहे तो भाग्यवंत आहे. ज्या दिवशी आमची शिवनाळकर मंडळी प्रगट दिनाचारी घ्यायला आले, भंडारा मुक्कामी फोडिला भांडार धन्याचा माल. सज्जन हो, पाथर गोट्याला गत वर्षी आल्यानंतर आमच्या शिवनाळा ग्रामवासियांनी जाहीर केलं 2024 7 ते 13चा कार्यक्रम शिवनाळा मुक्कामी होईल. तो आज दिवस उजाडलेला आहे. आजच्या आपल्या सप्ताहाचा हे पहिला दिवस आहे आणि हा जो आनंद आहे वाणीनं नाही सांगता येणार, हे तो वाचे बोलवेना. सर्वांना सारखी लगन लागलेली आहे. देवाचं आणि आपणा सर्वांचं नातं हे प्रेमाने बांधलेलं आहे. देवाचं आपणा सर्वांचं नातं भक्तीनं बांधलेलं आहे आणि प्रेम भक्तीशिवाय जगात दुसरं काही नाही. हा, कित्येक ठिकाणी प्रेम आहे, भक्ती नाही. भक्ती आहे पण प्रेम नाही. ही सांगड आवश्यक आहे ना. वंदनीय तुकडोजी बाबांनी फार सुंदर सांगितलं, प्रेम भक्ती विन कलियुगात नाही सात्विका. सर्वांनी बोला, प्रेम भक्ती
विन कलियुगात नाही.
प्रेम भक्ती. अहो जनाबाईला सुळावर चढवलं माझ्या माय बापू, सुळाचं पाणी झालं. हे प्रेम भक्ती आहे. गोरोबा काकाने गाऱ्यात बार तुडवला आहे माझ्या माय बापू, म्हणजे भक्ती आहे, प्रेम भक्ती आहे. चोखोबाच्या इथं पांडुरंग भोजन करतात. जातीहीन चोखा मिळा त्याला भक्तीचा कळवळा, देव जेवी त्याचे घरा त्याचा भक्तिभाव खरा. सुदामा गेलेला आहे ब्रह्मांड नाही भगवान गोपाल कृष्णांच्या दर्शनाला. सोबत काय घेऊन गेलं? देव दर्शनाला जाताना काहीतरी घेऊन जावं लागतं. एकनाथ महाराज ज्यांचं आगमन झालेलं आहे आपल्या शिवनाळा मुक्कामी, sadguru माऊलींनी सांगितलं जनार्दन स्वामीनं, एकनाथा तीर्थयात्रेला निघावं. sadguru स्वामींची आज्ञा हे प्रमाण आहे, त्यांना निघालेले आहेत रामेश्वराला. पण देवदर्शनाला रामेश्वरला जाताना हे त्यांना माहिती होतं काहीतरी घेऊन जावं. काय घेऊन गेलं? पाण्याची कावड घेऊन गेलेलं आहे. बरं काय, रिक्त हाताने कुणी जाऊ नका. काय घेऊन जाऊ शकतो आपण? जे तन म्हणजे शरीराचा आधार घेऊन आपण जातो. अहो हे शरीर कोण दिलेलं आहे? देवाने दिलेलं आहे ना. बघायला डोळा, ऐकायला कान, बोलायला तोंड, चालायला पाय, देवघेव करायला हात, हे सारं कोण दिलेलं आहे? दिले इंद्रिय.
हात पाय कान हे सर्व त्या परमिता परमात्म्याने दिलेलं आहे. कशाकरता दिलेलं आहे हे समजावून घेण्याकरता भागवताचं आयोजन आहे माझ्या मायबाप हो. हा केवढा मोठा अवर्णनीय सोहळा आहे. आपणा सर्वांची प्रेम भक्ती बघून आज माझ्या पांडुरंगाला, परमिता परमात्म्याला कसं वाटते काही सांगण्यासारखं आहे काय? प्रभु हाजीर है हरदम, अखंड हरनिशी आपल्या सोबत आहे तो हाजीर गुरुजी आलाख निरंजन. केवढा मोठा अधिकार आहे आपणा सर्वांचं. आज आपणा या कार्यक्रमामध्ये गावकरी मंडळी तर आहेत माझ्या मायबाप हो, पण सारं देवांगण आलेलं आहे बरे काय. या भगवान शुकाचार्य आणि राजा परीक्षितीला 7 दिवसाचं भागवत सांगितलेलं आहे, त्यांची पण उपस्थिती आहे इथं. देवर्षी नारद सरस्वती तीरावर आलेले आहेत. कोण आहे बसलेले? व्यासमुनी चिंताक्रांत बसलेला आहे, म्लान वदन झालेला आहे. कशा तरी शंका आहे त्यांच्यामध्ये. देवर्षी नारदानी बघितलं आणि व्यासमुनींजवळ येऊन सद्भावनेने विचारलं, काय हो? व्यासमुनींनी प्रार्थना केलं, माझा उद्धार करावा. त्यावेळी देवर्षी नारदानी 7 दिवसाचं ब्रह्मज्ञानयुक्त भागवत सांगून बघा व्यासमुनीचं उद्धार केलेला आहे. हे तेच भागवत होय. ब्रह्मांड आहे भगवान गोपाल कृष्णांचे वडील वसुदेव, त्यांना सुद्धा देवर्षी नारदानी 7 दिवसाचं ब्रह्मज्ञानयुक्त भागवत सांगून वसुदेवांचा उद्धार केलेला आहे.
अवधूत दत्तात्रेयाने अनन्य भावाने शरण आलेला जो येदू राजा आहे त्यांचा पण उद्धार केलेला आहे. ब्रह्मानय भगवान गोपाल कृष्णाने माझ्या मायबाप हो उद्धवाला ब्रह्मज्ञानयुक्त 7 दिवसाचं भागवत सांगून उद्धवाचा उद्धार केलेला आहे. त्याच भागवताचा लाभ आमच्या शिवनारकर मंडळीला प्राप्त झालेला आहे. गीता भागवत करती श्रवण,
गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत
गीता भागवत करती श्रवण,
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण,
गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण.
कृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रामध्ये गीता सांगितलं. रुचली का कुणाला गीता? ब्रह्मानायकाने अर्जुनाला ज्ञान दृष्टी दिलेली आहे. विश्वरूप बघण्याकरता दिव्य दृष्टी दिलेली आहे. माझ्या मायबाप हो, ह्या दोन्ही दृष्टी आपणा सर्वांजवळ अहर्निशी आहे.